ती विधवा आहे. खरं शिवविरहित शक्ती. विधवा म्हणजे काय? बरोबर शिव नाहीये, एकटी आहे, कुरूप आहे, अलक्ष्मी आहे. आकाबाई म्हणतो आपण तिला. आपल्याकडे ह्या सगळ्या आहेत. आकाबाईचा फेरा आला वगैरे असं. डोळे भयानक आहेत, घाणेरडे आहेत, अस्वच्छ आहे, कपडे सुद्धा तसेच आहेत, केस मलिन आहे, वृद्धत्वाने कणा वाकलेली आहे. तिचं असं काठी घेतलेलंच तिचं चित्र असतं. निस्तेज आहे, चंचल मनाची, अशक्त आहे, दुष्ट आहे, म्हणजे पाहू नये अशी आहे. तिच्याकडे पाहू नये असं वाटतं. आणि तिचा ध्वज आहे त्याच्यावर कावळा आहे, छाती उघडलेली आहे तिची, हातामध्ये टोपली घेतली आहे तिने, लाल डोळे, तहानलेली आहे, रागीट आहे, भांडायला उद्युक्त करणारी आहे असं. तत्वनिधी नावाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये तिचं थोडं वेगळं वर्णन आहे. म्हणजे तिने मुंडमाला घातलेल्या आहे असं. त्याच्यानंतर श्रीविद्या महार्णव तंत्र म्हणून आहे, त्याच्यामध्ये वाराही प्रकरणामध्ये या देवीचं वर्णन आहे. त्याच्यामध्ये डोक्यावर आंध्र अर्धचंद्र आहे, शूळ आणि अंकुश घेतलाय, काळा रंग आहे, तीन नेत्र आहेत, सूर्यचंद्र आणि अग्नी.